डपवाल्याचं जरा गरम करून आण, बदबद वाजायला लागले. हा गरम नाही, तुम्ही गरम करताय त्याला, पण त्याचं डबच गरम नाही, त्याला करणार काय? हा नुसता हाच गरम झाला आता, एवढ्या थंडीतही त्याला घाम आला. बक्षिसाची जादू लय मोठी असती. प्रथमेश कुस्ती करा. पलीकडे धीरज बारसकरनं कब्जा घेतलेला आहे. मी ऐतिहासिक कुस्तीचे चार प्रकार सांगत होतो, हनुमंती कुस्ती, जामवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती. प्रभू हनुमंतानं उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती एकरूप केली आणि कुस्तीला आधुनिक स्वरूप दिलं. प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला लागली की प्रतिस्पर्धी पराभूत होतो, हे प्रभू हनुमंतानं नियम घालून दिला, दंड घालून दिला. ते हनुमंती कुस्ती आपण जी बघतो ते हनुमंती कुस्ती. जरासंधी कुस्तीमध्ये जरासंधाला आपल्या ताकदीचा गर्व झाला आणि त्याने भीमाला आव्हान दिलं. जरासंध ही पट्टीचा मल्ल होता आणि जरासंधाचं ते आव्हान भीमाने स्वीकारलं आणि प्रेक्षकांमध्ये साक्षात श्रीकृष्ण भगवान बसलेले होते. कुस्ती ठरली आणि जरासंधाच्या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ झाला. बराच वेळ कुस्ती चालू होती, एकमेकांना ठोसे लावले जायचे, प्रतिस्पर्ध्याला ठार केलं जायचं त्या जरासंधी कुस्तीमध्ये. काही वेळानंतर जरासंध दमामध्ये उखडायला लागला आणि पकडीतून पळायला लागला. हे श्रीकृष्णाने ओळखलं, भीमाच्या लक्षात आलं नाही.
हे बघा, दत्तामा भगत जी कुस्ती पाहतायत त्या कुस्तीला त्या पैलवानांना शेवटचे पाच मिनिट आहेत. पैलवान बक्षीस मोठं आहे, कुस्ती नीट करा, नाहीतर ग्रामस्थांच्या मनाला येईल तसं इनाम मिळेल.
प्रथमेश कुस्ती करा, कुस्ती पंच घेतील तो निर्णय, कुस्ती निकालीच होणार, नोंद घ्या.
पैलवान राहुल भागवत यांच्याकडून तुम्हाला
पैलवान राहुल भागवत यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. आणि मग जरासंध पकडीमधून पळायला लागला आणि हे श्रीकृष्णाने ओळखलं, पण उघड उघड सांगता येईना जरासंध दमलाय म्हणून. आणि श्रीकृष्णानं शब्दाची अदलाबदल केली आणि सांगितलं, अरे भीमा, प्रतिस्पर्धी दमला असताना त्याच्यावर हल्ला करणं कुठला पुरुषार्थ आहे? आणि पंचाचा निर्णय काय?
ऐका ऐका, चिटपट नाहीये, पण पंचांनी सांगितलं होतं जो कोण पहिला पॉइंट घेईल तो पैलवान विजयी, त्याच्यामुळे विजयी, चिटपट नाही.
ओके, जो पहिला गुण घेईल तो विजयी होईल.
हा बरोबर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस चौधरी विजयी.
उत्कृष्ट युवा उद्योजक स्वप्नील
युवा उद्योजक स्वप्नीलजी पवार गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद स्वप्नील. आणि प्रथमेश मारणेला आहे स्वप्नीलजी गायकवाड यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
दोन नंबरचे पैलवान समीर शेख पहिला पुकार, अरुण बोंगार्डे पहिला पुकार. आखाड्यात चला. आणि ही कुस्ती पैलवान श्री बंडू बघा हलगीवाले जरा थांबो, कुस्ती पुकार दे, लोकांनी लाखांनी दिले, दम काढा. हा पैलवान बंडू भगत उपसरपंच बहुली, बाळासाहेबजी भगत तंटामुक्ती अध्यक्ष बहुली, मोहन गायकवाड ग्रामपंचायत सदस्य बहुली आणि अजित अप्पा कांबळे सरचिटणीस पश्चिम हवेली भारतीय जनता पार्टी यांच्याकडून दोन लाख एकावन्न हजार रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे.
हे पहा सर, आणि ही कुस्ती लावण्यासाठी आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय अ, दिनकर नाना भगत आणि अ, काळोमा काळोमा कांबळे.
बोला, पुकारा तुम्ही.
हा
ओ झोळी झोळी पाठीमागणं झोळी बांधली आणि धोकादायक स्थिती. नामदेवराव गायकवाड असतात तिथं पंच म्हणणं आहे, पंचाचा निर्णय काय आहे? धीरज हो हलगीवाले जरा थांब. गायकवाड असतात काय निर्णय?
हे पहा, दोन नंबरची कुस्ती लावण्यासाठी बाजीराव कांबळे आणि काळोमा कांबळे हे दोघं पंच राहतील.
हा आणि संपलेल्या.
त्या कुस्तीसाठी सुरेश अण्णा.